आपला आता महाराजांच्या प्रतिमेजवळ जाण्याचा ट्रेक सुरू झाला आहे. हा बघा, दोर लावलाय पर्यटकांनी, त्याला आपण पकडून पकडून उतरूया. हे बघा, चंदेरी ट्रेक किती कठीण आहे हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, तर एक हाताने ट्रेक करणं एवढं सोपं नाही. बघा, पाय घसरला तर डायरेक्ट दरीत. खतरो के खिलाडी ये. हे बघा कसा ट्रेक करावा लागतोय चंदेरी गडाचा. तर एका हाताचं काम नाही आहे मित्रांनो, दिसतंय तेवढं सोपं नाही आहे चंदेरीगड ट्रेक करणं. मंदिरापर्यंत, शिवमंदिरापर्यंत तुम्ही कसेही याल, पण त्यानंतरचा ट्रेक आहे ना तो सर्वात कठीण आहे. लोक बोलतात कलावंती दुर्ग सर्वात कठीण आहे, पण चंदेरीगड पावसाळी महिन्यामध्ये सर्वात खतरनाक गड आहे चंदेरीगड. तर चला पुढचा ट्रेक चालू करा. बघा, तुम्हाला होईल तेवढं शक्य होईल तेवढे दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण का दोन हात लागतात बऱ्याच ठिकाणी, एका हाताचं काम.
हे पिण्याचं पाण्याचं टाकं अशा ठिकाणी आहे की सर्वात टॉपच्या ठिकाणी आहे आणि सर्वात स्वच्छ चंदेरी गडावरचा सर्वात स्वच्छ पिण्याचं पाण्याचं टाकं हेच आहे. बघा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, आम्ही
सर्वांना सांगू इच्छितो की चंदेरी हा एक गड आहे, तर हा किल्ला नाही. हा गड म्हणून शत्रूवर येणाऱ्या संकटावर लक्ष ठेवण्यासाठी वापर होत असत असेल, असं काही इतिहासामध्ये गडाची नोंद नाही. बदलापूर आणि पूर्ण पनवेल परिसर, माथेरान परिसर या परिसरावरती लक्ष ठेवत असतील.
अबे कितना रिस्क लेगा बे?
अपनी ये टेढ़ी लाइन में ना कुछ और हो ना हो, अगर आगे बढ़ना है तो रिस्क लेना तो पड़ेगा ना डार्लिंग.
तुम्हाला एक सॅम्पल दाखवतोय कसं यावं लागतं इथनं. तर ह्या प्रकारे थोडं रिस्क घेऊन हे बघा, गेलं तर डायरेक्ट खाली मंदिराच्या जवळ. एवढा रिस्की पॉईंट आहे हा. महाराजांच्या प्रतिमेजवळ आता पोचलो आपण. थोडा विश्राम करूया आणि परतीचा प्रवास पण चालू करूया. सगळं सामान तसं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तसे एक शिलालेख आहे.
असं काही शिलालेखानी महाराजांची हार घाल संभाव अशी मेघडंबरीसह आम्ही वरती चढवली होती. ते भाग्य आम्हाला लाभलं होतं. नक्कीच नशीबवान होतो आम्ही. महाराजांची प्रतिमा वरती चढवायला आमचं नशीब होतं म्हणून. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला हार घालून मानवंदना देऊन परतीचा प्रवास देखील चालू करूया. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर शास्त्रीय कुलवधंस शिवासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, जय शिवराय.
जय.
तर चला मित्रांनो, आपला आजचा म्हणजेच ब्लॉग चंदेरीगडाचा एंड करतोय आणि आता परतीचा प्रवास नक्कीच सुरू करतोय. तर असा काही होता चंदेरीगडाचा महाराजांच्या नवीन प्रतिमेचं दर्शन आणि हीच प्रतिमा चढवण्याचं भाग्य आम्हाला लागलं होतं 2023मध्ये चिंचोलीवाडी आणि बदलापूर ट्रेकर्स आणि आम्ही गोरेगावचे दोन सदस्य होतो. तर महाराजांना मानवंदना दिली, गर्जना दिली. आता परतीचा प्रवास सुरू करतोय.